पोलीस कॉन्स्टेबल महेष पाडुळे यांनी केली आत्महत्या. सोलापूर पोलीस मुख्यालयामध्ये सेवा बजावणारे महेश ज्योतिराम पाडुळे यांनी अज्ञात कारणावरून बुधवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास वैराग येथील राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. यामुळे पोलीस दलात खळबळ उडाली असून वैराग पोलिसांमध्ये आकस्मिक मयत म्हणून नोंद करण्यात आली. माढा तालुक्यातील अंजनगावचे मूळ रहिवासी असलेले महेश ज्योतिराम पाडुळे वय पंचेचाळीस हे वैराग पोलीस ठाण्यात रुजू झाल्यानंतर कुटुंबासह वैराग इथं राहत होते. त्यानंतर त्यांची बदली सोलापूर मुख्यालय येथे झाली होती. दरम्यान बारा फेब्रुवारी रोजी बुधवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास राहत्या घरी गळफास घेऊन त्यांनी आत्महत्या केली. त्यानंतर वैराग येथील वैराग मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल केला असता उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. याबाबतची खबर डॉक्टर सागर शिंदे यांनी वैराग पोलिसात दिली आहे. महेश पाडुळे यांच्या पश्चात पत्नी, एक सहा वर्षाचा मुलगा तर एक आठ वर्षाची मुलगी असा परिवार आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंग जाधव करतायत.